सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी सायंकाळी 4 वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 918793784757, 8421521011. स्वागतोत्सुक नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत खालापूर विधानसभा, गटनेता नगरसेवक, कर्जत नगर परिषद. ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत हे खालापूरमध्ये बैलगाडा शर्यतीचं आयोजन करताना दिसून येत आहेत. त्यासाठी मैदानाची पाहणी ते लवकरच करणार आहेत. असं भव्य दिव्य मैदान ते शोधत आहेत की जेणेकरून भविष्यात ते मैदान खालापूरवासियांना उपलब्ध होईल, या दृष्टीनं ते प्रयत्न करताना दिसून येत आहेत. त्यामुळे खालापूरमध्ये विशेष लक्ष नितीन सावंत देताना दिसून येत आहेत. त्यामुळे बैलगाडा शर्यती या सुद्धा खालापूरमध्ये ठेवण्यामागे नितीन सावंत यांची राजकीय खेळी आहे. कर्जतच्या पोलीस मैदानावर महिलांचा कार्यक्रम आणि खालापूरमध्ये भव्य दिव्य असे बैलगाडा शर्यतीचं आयोजन, त्यामुळे नितीन सावंत सुद्धा आता तिजोरीतून पैसे काढायला लागले हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.